राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेळाव्याच्या ठिकाणी छावा आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पोलिसांसोबत बाचाबाची केली. त्यानंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नांदेडमध्ये राष्ट्रवादीचे बॅनर फाडले. लातूरमध्ये झालेल्या घटनेचे नांदेडमध्ये पडसाद उमटलेत. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेले नांदेडमधले बॅनर छावा संघटनेनं फाडलेले आहेत. महादेव मुंडे यांना मारहाण करण्यात येत होती तेव्हा त्या ठिकाणी एक व्यक्ती होता, मात्र त्याला टॉर्चर करून मारण्यात आलं असा दावा वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी केलेला आहे. बीडच्या परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची वीस महिन्यांपूर्वी परळीतील भर चौकामध्ये हत्या झाली होती. संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घराजवळ मद्यधुंद तरुणानं गोंधळ घातला. त्याचवेळी शिरसाटांच्या ताफ्यासोबत त्या तरुणानं घरात जाण्याचा प्रयत्न केला. सातारा पोलीस ठाण्यामध्ये मद्यधुंद तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.